पालीभाषा परीक्षेत राज्यस्तरीय यश, नांदेडसह विदर्भाचा गौरव. बुद्धविहार समन्वय समिती नागपूर यांच्या वतीने घेण्यात आलेल्या पालीभाषा परीक्षेत विविध जिल्ह्यांतील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन करून बौद्ध समाजाचा गौरव वाढविला आहे. पाली भाषेच्या अभ्यासातून बौद्ध धम्म, संस्कृती व तत्वज्ञानाचा प्रसार व्हावा या उद्देशाने ही परीक्षा दरवर्षी आयोजित केली जाते. यंदाच्या परीक्षेत पहिली परीक्षा उत्तीर्ण होत दीनबंधू अर्जुन संभाजी चौदंते, राहुल माधवराव कांबळे यांनी संयुक्तरित्या प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर पुष्पा अर्जुन चौदंते व विजयमाला सुभाष नरवाडे यांनी दुसरा क्रमांक मिळवून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या यशामुळे कुटुंबीय, मार्गदर्शक व बौद्ध अनुयायांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदेड जिल्ह्यात घेण्यात आलेल्या पाली परीक्षेत सुरेश हाटकर, सुभाष नरवाडे आणि सदाशिव हनुमंते यांनी प्रथम क्रमांक मिळवत नांदेड जिल्ह्याचा नावलौकिक वाढविला आहे. या तिघांनीही कठोर परिश्रम, सातत्यपूर्ण अभ्यास आणि धम्म शिक्षणाची आवड यामुळे हे यश संपादन केल्याचे सांगितले. तसेच सहावी पाली परीक्षेत यशवंत कचरू ढगे यांनी राज्यात प्रथम क्रमांक मिळवून विशेष कौतुकास्पद यश मिळवले आहे. अल्पवयात पाली भाषेवर प्रभुत्व मिळवणे ही अभिमानाची बाब असून भविष्यात तो धम्म प्रसारक म्हणून मोठी भूमिका बजावेल असा विश्वास जाणकारांनी व्यक्त केला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे बुद्धविहार समन्वय समिती नागपूर तसेच विविध बुद्धविहारांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. पाली भाषा शिक्षणामुळे नवीन पिढी धम्म मार्गावर येत असून समाजात बौद्ध मूल्ये रुजविण्यास मोठी मदत होत असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
तर त्या पाली भाषा शिकण्याचं काय महत्व आहे, त्या इकडे लक्ष द्या. सर्वांनी शांत बसायचं आहे. ब्रह्मिंद देविंद नारिंद राजं बोधी सुबोधी करुणा सुगन्नां पय्यापदीप जलितं जलतं वंदामि वंदामि बुद्धं भवपारतिन्नं. महाकारुणिको तथागतो भगवा बुद्धो भारतीय संविधानस्य शिल्पकारो भारतस्य प्रथम कायदा मंत्री महामानवो विश्वरत्नो बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरो अभिवादेमी. आजस्य समारंभ बक्षीस समारंभ असो. अध्यक्षा आदरणीय गयाताई कोकरो, यशवंतराव ढगोगरू पाली भाषा प्रचारण कातू करे कार्य करोती च अर्जुनराव चौदंतो सभ्ये उपठित पाली भाषा मानवको जय भीम नमो बुद्धाय करोमी.
अद्य दिनांक 30 जनवरी मासो द्विसहस्र छब्बीसति शुक्रवारो अत्थि। पालीभाषा बक्षिस समारंभ अत्थि। मम नाम सुहास नरवाडो अत्थि। अहं सेवानिवृत्तो अध्यापक अत्थि। अहं नागसेन नगरे नांदेडो वसामि। अहं पालीभाषा थोकं थोकं जानामि। थोकं सल्लपितुं शक्नोमि। तया सद्दि सल्लिपितुं आगतोमि। अहं पाली भाषाय अध्यापकं अत्थि। अहं स्वागतं तवं अनागमनं करामि। स्वागतं भवतो। स्वागतं भवतो। कस्मा अहं पालीभाषा रोचामि? कस्मा अहं पालीभाषा रोचामि? किं कारणे अहं पालीभाषा सिक्खामि? अहं पालीभाषा सिक्खामि। कोणत्या कारणामुळे मी पालीभाषा शिकत आहे किंवा का शिकलो हे ते पाली भाषेत बोलतो आम्ही. पाली भाषा मधुरार्थी. तथागतो बुद्धेन पाली भाषाय धम्मदेशना ददी. तथागतो बुद्धेन पाली भाषाय धम्मदेशना ददी. पाली भाषा धम्मग्रंथस्स भाषा अत्थि. पाली भाषा धम्मग्रंथस्स भाषा अत्थि. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरो पाली शब्दकोशच्च पाली व्याकरणच्च लिखितं. पाली भाषा अयं एक संस्काराय भाषा अत्थि. एक buddha वचन वदामि, न जच्चा वसलो होती, न जच्चा होती बामनो, कमुना वसलो होती, कमुना होती बामनो. इति अत्तु भवतु सब मंगलम. जय भीम, नमो बुद्धाय. एको संदेशो ददामि, आओ पाली भाषा सीखे. एक संदेश मी देत आहे, आओ पाली भाषा सीखे, नया इतिहास लिखे. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.
तथागत गौतम buddha, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले आणि या सर्व आदर्श स्त्रियांना माझा त्रिवार वंदन.
आज पाली भाषामध्ये जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांच्या बक्षीस समारोपाचा कार्यक्रम आहे आणि पहिले वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथी, पाचवी, सातवी पर्यंत जे पाली भाषेमध्ये अभ्यास करून प्रथम आलेले आहेत, महाराष्ट्रात प्रथम आलेले आहेत, जिल्ह्यात प्रथम आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मी प्रथम अभिनंदन करते. आणि ही पाली भाषा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार व्हावा, कारण बुद्धाच्या काळामध्ये तथागत गौतम बुद्धाचे जे प्रवचन आहे ते संपूर्ण पाली भाषेमध्ये आहे. तरी आपण ही पहिली वर्गापासून पाली भाषा शिकून येणाऱ्या पिढीला संपूर्ण पाली भाषा आली पाहिजे, या पाली भाषा आले पाहिजे. तरी या पाली भाषामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून पहिली, दुसरी, तिसरी काही सोपं नाही. जे आपल्या सूत्रपठणामध्ये गाथा आहेत त्या सूत्रपठणाच्या गाथामधूनच आपल्याला थोडा अभ्यास करून रिकाम्या जागा भरा, ओळी पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. तरी मी नांदेड जिल्ह्यामध्ये पुढच्या वर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी बसतील, महिला बसतील आणि प्रत्येक विहारामध्ये पाली भाषेचे वर्ग चालू करावेत असे मी ढगे सरांना विनंती करते. कारण पाली भाषा येणारे या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. कारण आता ही पुढची पिढी जर पाली शिकली तर भविष्यामध्ये काहीतरी पाली 100% आपल्याला पालीमध्ये प्रवचन किंवा लिहिता बोलता वाचता येईल असे मी सांगते. आणि ढगे सरांना सांगते की पुढच्या वर्षी जास्तीत जास्त महिला प्रत्येक वार्डातून 100 किंवा 50 किंवा प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याला समजून सांगून पुस्तकं वाटप करून एक महिना अगोदरच पूर्वतयारी करून ह्याच्यापेक्षाही जास्त आपल्याला विजय प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपले ढगे सर सहकार्य करतील एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. नमो बुद्धाय, जय भीम.
विश्वाला विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई यांना मी प्रथमतः त्रिवार वंदन करतो, पंचांग प्रणाम करतो. नांदेड जिल्ह्यातील पाली भाषेचे परीक्षा संदर्भात आमचे जिल्हा प्रमुख मान्य आदरणीय यशवंतराव ढगे साहेब यांनी जो पाली भाषेचा आणि त्यांच्या शिष्टमंडळाने मुख्य नागपूर सेंटर या शिष्टमंडळाने जो उपक्रम सुरू केला आहे त्यांची ही तळमळ मी भिंगरीसरी पाहतो. पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याने ते उपक्रम राबवतात आणि आपल्या समाजामधील तळागाळातील जे पाली भाषेचं महत्व आहे की पाली भाषेमध्ये आपल्या बऱ्याचशा गाथा आहेत, ते गाथा आपल्या बौद्ध बांधवांना, आदरणीय उपासिका उपासकांना व केंद्रीय शिक्षक सर्वांना ते भाषेचं ज्ञान उपलब्ध कसं होईल त्याबद्दल जे सरांची जी तळमळ आहे आणि जे उपक्रम राबवतात त्यांना सर्व समाजातील आपल्या बौद्ध बांधवांनी आदरणीय आणि सहकार्य केलं पाहिजे. आमचे दीनबंधू अर्जुनरावजी चौदंते सर व त्यांची पूर्ण टीम आणि आदरणीय आमचे प्रमुख उपस्थिती गयाताई कोकरे आणि त्यांची पूर्ण महिला टीम यांचं सुद्धा मी स्वागत करतो की त्यांनी सरांना यथोचित आणि सगळ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून असं गर्जना सगळे आवाज करतात. व मी यापुढे ढगे सरांना अशी पुन्हा पुन्हा विनंती करतो की हे उपक्रम नेहमी राबवत राहावे आणि त्यांना आमचं सहकार्य राहील. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
आदर्शांना सर्वप्रथम मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी बुद्धविहार समन्वय समितीच्या वतीने पाली भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी जे काही प्रयत्न केले जातात त्यामध्ये या पाली भाषेच्या परीक्षा विविध प्रकारच्या घेतल्या जातात. यामध्ये 6 प्रकारच्या 8 प्रकारच्या परीक्षा आहेत आणि त्या 8 प्रकारच्या परीक्षेमध्ये नांदेड जिल्ह्यातून यावर्षी जवळपास 700 ते 800 विद्यार्थी बसलेले होते. त्या बसलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी परीक्षा घेऊन त्यांना गुणदान करण्यात आले व त्यामधून महाराष्ट्रातून पहिला, दुसरा, तिसरा आणि जिल्ह्यातून पहिला, दुसरा, तिसरा अशा प्रकारचे जे काही विद्यार्थी पाली भाषेचे उत्तीर्ण झालेले आहेत, प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचा या ठिकाणी नल्लागुट्टा चाल देगाव तथागत बुद्धविहार देगावचा नांदेड या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याचे मुख्य प्रवर्तक आहेत आदरणीय अर्जुनरावजी दीनबंधू अर्जुनरावजी चौदंते साहेब आणि अध्यक्ष आहेत आदरणीय यशवंतरावजी ढगे सर. हे अतिशय अथक अशा प्रकारचा परिश्रम करून संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये पायपीट करून विविध स्तरातील लोकांना या परीक्षेला बसवतात आणि खरोखरच पाली भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांचं योगदान जे आहे ते अतिशय महत्त्वाचं योगदान आहे की जेणेकरून पाली भाषा ही तथागत भगवान बुद्धाच्या काळातली बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची प्रथम भाषा होती. संस्कृत भाषेपेक्षाही अगोदरची ही जी काही पाली भाषा होती ती पाली भाषा ही सर्वसामान्य लोकांना समजेल अशा प्रकारचा पाली भाषेमध्ये तथागत भगवान बुद्धाने त्या काळामध्ये इसवी सनापूर्वी 2500 वर्षापूर्वी पाली भाषेमध्ये प्रचार आणि प्रसार केलेला आहे. तथागत भगवान बुद्धाचं जे काही तत्वज्ञान आहे, बुद्धिझम आहे, ते त्रिपिटकामध्ये समाविष्ट केलेलं आहे. ते सर्व त्रिपिटक जे आहे ते पाली भाषेमध्ये लिहिले गेलेलं आहे आणि पाली भाषेतल्याच गाथा आणि सुत्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात की त्यामधून बौद्ध धम्म हा कसा श्रेष्ठ आहे. बौद्ध धर्मामुळे या ठिकाणी माणसाच्या जीवनाचं सोनं होत असते. त्रिसरण, पंचशील, अष्टशील, आर्य अष्टांगिक मार्ग, दशशील या सगळ्याच गोष्टी आपल्याला या पाली परीक्षेच्या माध्यमातून शिकल्याच्या नंतर माहीत होतात आणि खरा बौद्ध धम्म काय आहे, खऱ्या बौद्ध धम्माची शिकवण काय आहे, ही शिकवण आपल्याला या परीक्षेतून मिळत असते. आणि जोपर्यंत आपणाला पाली भाषेचा अर्थ कळणार नाही तोपर्यंत सुत्ताचा आणि गाथेचा अर्थ कळणार नाही. आणि म्हणून आपल्या प्रत्येक बुद्धिस्ट माणसांनी, उपासकांनी, उपासिकांनी व बालकांनी, बालिकांनी पाली भाषा शिकणं हे आज काळाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी पुनश्च एकदा मी आदरणीय दीनबंधू चौदंते दादा आणि यशवंतराव ढगे सर व त्यांची संपूर्ण टीम यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की खरोखरच ते अतिशय मोलाचं कार्य या नांदेड जिल्ह्यामध्ये करत आहेत. तेव्हा हे कार्य जे आहे ते अतिशय स्तुत्य आहे. त्यांच्या पुढील कार्यास, भावी कार्यास या ठिकाणी मी मनपूर्वक जिल्ह्याचा भारतीय बौद्ध महासभेचा कोषाध्यक्ष या नात्याने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भवतु सब्ब मंगलम. साधु साधु साधु.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तीव्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द इथं सुरू करतो. नांदेडमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना मी कळकळीची विनंती करतो की त्यांनी पाली भाषा परीक्षा 1 ते 8 या परीक्षेला बसावे आणि नांदेड जिल्ह्याला सहकार्य करावे. पाली भाषा ही तथागत गौतम बुद्धाच्या काळातली पाली भाषा ही सगळ्या भाषेची जननी आहे म्हणून आणि तथागत गौतम बुद्धाच्या 84,000 गाथा या सगळ्या पाली भाषेतच आहेत. त्यासाठी मी सगळ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी पाली भाषेत बसून आमच्या या नांदेड सेंटरला किंवा बुद्धविहार समन्वय समितीला मदत करावी. जय भीम, नमो बुद्धाय.